नमस्कार. लग्नाआधीचं आपल्या बायकोचं लफडं, तेही आपल्या भावाबरोबर, हे आता पार्थला समजलेलं असतं आणि पार्थ एकदम हादरलेला असतो. त्याला नेमकं काय करावं सुचत नसतं आणि अशातच आता पार्थ एकदम रागाने लाल बुंद झालेला असतो. जणू आता तो समोर जर अचानकपणे जीवा आला तर जागच्या जागी त्याला तुडवायला सुरुवात करू शकतो एवढा पार्थ चिडलेला असतो. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट काव्याची एंट्री पार्थच्या बेडरूममध्ये झालेली असते. आता पार्थची अवस्था काय आहे, त्याचं आपल्याकडे लक्ष आहे की नाही याचा विचार न करता थेट काव्या बोलू लागते, पार्थ काय चाललंय तुमचं, लक्ष कुठं आहे, केव्हाची तुम्हाला हाक मारते मी. त्यावर आता पार्थ म्हणत असतो, काय तुम्ही हाक मारताय मला, चक्क तुम्ही? अहो गरज काय तुम्हाला मला हाक मारायची? तुम्हाला ज्याला हाक मारायची आहे तुम्ही त्याला ऑलरेडी मारताच ना. हे वाक्य ऐकल्यावर आता काव्याला स्पष्टपणे समजलेलं नसतं की पार्थला नेमकं काय म्हणायचं आहे. आणि अशातच काव्या बोलू लागते, पार्थ कशाबद्दल आणि काय बोलताय तुम्ही? अशातच आता पार्थ म्हणत असतो, येड खाऊन पेडगावला जाण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला जर असं वाटत असेल की काही गोष्टी फक्त तुम्हालाच माहिती आहेत आणि मला नाही, तर तसं नाही आहे ते. मला आता तुमच्याबद्दलचं ते सत्य कळालेलं आहे जे तुम्ही आत्तापर्यंत माझ्यापासून लपवून ठेवलं होतं. त्यावर आता काव्या स्वतःशी बोलत असते, काय झालंय का याला, असा का वागतोय हा, मी काय लपवून ठेवलं ह्याच्यापासून? अजूनपर्यंत मी माझ्या आणि जीवाच्या नात्याबद्दल यांना काही सांगितलेलंच नाही आहे ना जीवाने सांगितलं, मग यांना नक्की कोणतं सत्य कळलंय? आणि अशातच पार्थ बोलू लागतो, काव्या बास करा, लपवा लपवीची कामं माझ्याबरोबर करू नका. त्यावर आता काव्या थेट पार्थला आपल्या बाजूने वळवते आणि पार्थचा हात हातात घेत बोलत असते, तुम्ही काय बोलताय तुमचं तुम्हाला कळतंय का? तुम्ही माझ्यावर ब्लेम करताय आणि तोही समोरासमोर. त्यावर पार्थ म्हणत असतो, काव्या मला नाही माहिती, मला जे कळलंय ते तुम्हाला माहिती आहे की नाही, पण निश्चितच जर मला तुमच्या बाजूने कळलं आहे तर निश्चितच तुम्हाला माहिती असावं. त्यावर आता काव्य म्हणत असते, हात जोडू का तुमच्यासमोर, आता क्लिअर सांगणार आहात का काय कळलंय? त्यावर आता पार्थ म्हणत असतो, तुमचं आपल्या लग्नाआधी एकावर प्रेम होतं. त्यावर मात्र आता काव्या चांगलीच गार होते. तिला कळून चुकलेलं असतं की नक्कीच पार्थ यांना काय म्हणायचं आहे. आणि अशातच आता काव्या हादरलेली असते. तेव्हा पार्थ म्हणत असतात, काय झालंय काव्या, बसला ना धक्का? याच्यापेक्षाही 100 पट जास्त धक्का मला बसला.
कारण माझ्या बायकोच्या लग्नाच्या आधीच्या नात्याबद्दल कळल्यावर कोणत्या नवऱ्याला धक्का बसणार नाही. त्यावर आता काव्याच्या थोडंफार लक्षात आलेलं असतं की पार्थ बहुतेक माझ्या आणि जीवाच्या लग्नाआधीच्या नात्याबद्दल बोलत असावे. आणि अशातच काव्य म्हणत असते, पार्थ तुम्हाला हे म्हणायचं आहे का की आधी माझं कोणाबरोबर तरी प्रेम प्रकरण होतं? त्यावर आता पार्थ म्हणत असतात, आणखी काय असणार काव्या, हे तर तुम्ही माझ्यापासून लपवून ठेवलं. त्यावर आता काव्या म्हणत असते, मी तुमच्यापासून काही लपवलेलं नाहीये, मी अगदी सिखळ निखळ मनाची आहे. लक्षात ठेवा, मला हे लग्न अजिबातच ॲक्सेप्ट नव्हतं. त्यावर मात्र काव्याला असं बोलताना पाहून लगेचच पार्थ बोलत असतो, काय म्हणालात तुम्ही आता? तुम्हाला हे लग्न ॲक्सेप्ट नव्हतं का अजूनही नाहीये? त्यावर आता काव्या म्हणत असते, तसं नाहीये, मला हे आधीपर्यंत ॲक्सेप्ट नव्हतं, पण आता तुमचं प्रेम पाहता, तुमचं बोलणं, तुमचं छान हसणं हे सगळं पाहता मला असं वाटतंय की माझ्यासाठी परफेक्ट तुम्हीच एक आहात. यावर आता पार्थ खूप खुश होतो आणि अशातच आता तो गुणगुणायला लागत असतो. आता इकडे हॉलमध्ये आपण पाहतोय नंदिनी आणि जीवाचं भांडण सुरू असतं. त्यावेळेला तिथे पार्थ पोचलेला असतो आणि पार्थ ऐकण्याचा प्रयत्न करतो. तर तिथे नंदिनी बोलत असते, जीवा तुम्ही अजूनही त्या मिसेस केच्या मनात तुमची जागा करून ठेवलेली आहे, त्यामुळे तुम्हाला दुसरं काही सुचत नाहीये. त्यावर आता जीवा म्हणत असतो, असं काय करताय नंदिनी, अहो जाऊ दे ना, सोड ना तो विषय. त्यावर नंदिनी म्हणत असते, अजिबात नाही, मला माहिती आहे तुमच्या मनात जे आहे ना तेच मिसेस काव्याच्याही मनात असेल. त्यावर आता पार्थला एकदम झटका बसतो. आता नंदिनीने जीवाचा हात धरलेला असतो आणि त्याला आता ती थेट काव्याच्या हातात देत असते. काव्याही एकदम शॉक होते. काव्या बोलत असते, ताई काय करतेस तू हे? त्यावर लगेचच आता नंदिनी म्हणत असते, जे मला खूप आधी करायला हवं होतं तेच मी आता करते. तेवढ्यात आपण पाहतोय आता जीवा चिडतो आणि बोलत असतो, नंदिनी मी तुला माझ्या मनातली सगळी काही कथा अगदी निखळपणे तुझ्यासमोर उघड केली, तरीही तू आता फक्त आणि फक्त माझ्या आणि काव्याच्या नात्यावर अविश्वास दाखवतेस. त्यावर आता नंदिनी म्हणत असते, तसं नाहीये जीवा, तुम्ही चुकीचा अर्थ काढताय. मला फक्त हेच वाटतं की दोन प्रेम करणाऱ्या व्यक्तींनी एकत्र आलंच पाहिजे. त्यावर आता काव्या म्हणत असते, ताई पण आता आमचं एकमेकांवर प्रेम नाहीये, माझं फक्त आता, असं बोलून काव्या थांबते. आणि अशातच आता जणू ती हेच बोलणार असते की माझं फक्त आता पार्थ यांच्यावर प्रेम आहे. आणि तेवढ्यात हे सगळं पार्थच्या लक्षात आलेलं असतं. नंदिनी लगेचच बोलत असते, बघ काव्या, अजूनही वेळ गेलेली नाहीये, हवं असेल तर विचार कर. उद्या पुन्हा तुला वाटू शकतं की तुझ्या मनाविरुद्ध घडतंय. आज मी तुला पुन्हा एक संधी देते. जर तुला तुझ्या आयुष्यामध्ये कायमस्वरूपी जीवा हवं असतील तर तू कायमस्वरूपी त्यांच्याबरोबर खुश राहशील तर आम्हालाही बरं वाटेल. इकडे आपण पाहतोय आता थेट जीवाने सगळ्यांसमोर एक प्रकार केलेला असतो, तो म्हणजे आता काव्याचा हात आपल्या हातातून काढून टाकत थेट नंदिनीला असं म्हटलेलं असतं, यापुढे मला काव्याशी माझी तुलना करायची नाही. या काव्याचा विचार मी माझ्या मनातून कधीच काढून टाकला आहे. आता कायमस्वरूपी आयुष्य जर घालवायचं असेल तर ते फक्त नंदिनी तुझ्यासोबतच, कारण मी तुझ्याशी लग्न केलं त्याच वेळेला मी काव्याचा विचार माझ्या मनातून काढून टाकला. अशातच आता थेट समोर असणारी काव्या पार्थला म्हणत असते, पार्थ मीही वेगळं काही बोलणार नाहीये, जे जीवाने म्हटलं आहे तेच मला म्हणायचं आहे. एकच गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही सध्या माझ्यावर विश्वास ठेवू शकत नाही, पण हरकत नाही. माझा नवरा माझ्यासाठी परफेक्ट आहे आणि त्याला हवं तर तो मला बाहेर कामाला पाठवेल किंवा काही करायला, ती त्याची गोष्ट. त्यावर आता थेट तिथे असलेली ही जी मानिनी असते ती म्हणत असते, अरे वा, म्हणजे तुमच्या चौघांमधला जो काही गुंतागुंतीचा खेळ होता तो आता पूर्णपणे संपलेला दिसतोय. त्यावर आता मानिनीला असं बोलताना पाहून तिथे आलेली ही जी मोठी हनीवाली असते ती म्हणत असते, काय गे, काय चालवलंस काय तू, या एरियामध्ये यायची हिंमत कशी करता तुम्ही, असं बोलून आता आपल्या स्थानिक आणि भाड्याने आणलेल्या गुंडांना सांगून त्यांना पिटावून लावलेलं असतं. लगेचच आता त्यांच्या मनासारखं झाल्यावर सगळं काही ॲडजस्टमेंट करून आता तिथून बाहेर पडण्याचा एक रस्ता असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.